असो, आजच्या कार्यक्रमाचे जे सत्कार मूर्ती आहेत आणि आपले सर्वांचे जे आदर्श आहेत श्री पोपटराव देशपांडे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक की ज्यांचा माझा सन दोन हजार सोळापासून सातत्य संपर्क असतो असे चंदूभाऊ भाऊ म्हणतो मी त्यांना, श्री कुलकर्णी, त्याचबरोबर ज्यांची मला कायम मदत असते असे श्री वाल्मिकजी कुलकर्णी साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आहेत. आमच्या न्यायालयीन निवृत्त कर्मचारी माझ्या भगिनी आहेत, त्याचबरोबर मी ज्यांच्याबरोबर काम केलेलं आहे असे ॲडव्होकेट सुरेशराव लगड, त्याचबरोबर आमचे सहकारी संजय पाटील माझ्याबरोबर जे काम करतात सहाय्यक सर्क्युलेटर म्हणून मोहनराव कुलकर्णी, चंद्रशेखर कुलकर्णी, त्याचबरोबर हिरानंद आपले रामदासी साहेब, गंधे साहेब आणि बरेचसे मान्यवर आहेत या ठिकाणी. सर्वांची नावं घेणं वेळ जाईल. आणि ज्यांनी मला या कार्यक्रमाकरता बोलवलं आणि ज्यांनी प्रेरणा दिली असे आमचे मार्गदर्शक आदर्श श्री बेरड साहेब, त्यांचे सर्व सहकारी हलवे साहेब, पंडित साहेब. प्रथम तर मला एक असा प्रश्न पडला की मी सगळ्यांपेक्षा सगळ्याच बाबतीत लहान आहे. असं असताना ही मान्यवर मंडळी, आता वाघसाहेब असतील, डॉक्टर्स असतील, सर्व भगिनी असतील, मला याचा अध्यक्षपद केला, मला अजून एक प्रश्न पडला आहे, कारण यांच्याकडनं मला सर्वच बाबतीत मी छोटासा लहानसा आहे, पुढे चालल्यानंतर लक्षात आलं की मी यांच्या विचाराशी माझी बरीचशी जुळवणी झालेली आहे आणि त्यामुळं कदाचित मला ही यांनी संधी दिली असेल. मला आठवतं आहे गोमोमुळेचं व्याख्यान दरवर्षी मी अटेंड करतो, तर साधारण दोन हजार पंधरा सोळाचा काळ असेल, सन्माननीय पोपटराव देशपांडे माऊली संकुलला मला भेटले. त्यावेळी एक घटना आपल्या जिल्ह्यात नव्हे राज्यात देशात गाजली होती, कोपर्डीची घटना घडून गेली होती. आता विषय सांगणं उचित नाही, परंतु मी सांगतो, त्यावेळेस प्रचंड असंतोष माजला होता आणि पोपटराव देशपांडे मला भेटले, म्हणजे पाटील साहेब हे चाललं काही बरं नाही. म्हणलं काय हो यांना उद्देश काय बोलण्याचा? तर प्रचंड मोर्चे वगैरे निघत होते, आपल्या अहिल्यानगरमध्ये पण प्रचंड मोर मोर्चा नंतर राज्यात निघत होते. मी म्हटलं काय होणार नाही देशपांडे साहेब, तुम्ही का बरं तुम्ही असं कसं काय बोलता? म्हटलं काहीच होणार नाही, सगळं शांततेत पार पडल. त्यानंतर मग तो निकाल झाला, शिक्षा झाली, नंतर वातावरण सगळं शांत होऊन गेलं. तर त्यावेळेस मी विचार केला आणि आजही मला ती घटना आठवली की पोपटरावजी असं त्यावेळेस मला का बोलले असतील. तर त्यावेळेस मी सांगितलं काहीच होणार नाही, कारण जिल्हा शासकीय अभियोक्ता म्हणून माझ्यावर जी जबाबदारी होती त्या काळात, हे वातावरण छान ठेवणं, शासनाची बाजू मांडणं, इकडं माननीय न्यायालयात ज्यावेळेस ते लोकांना कर्जतून इथं ज्यावेळेस आणलं, कारण त्यावेळेस सेशन इथं होतं, श्रीगोंद्याला सेशन नव्हतं, प्रचंड उद्रेक होता. भगिनी, महिला, वकील काहींनी ते अटॅक करण्याचा प्रयत्न केला. दोन्ही बा म्हणजे स सर्वच आम्हाला बॅलन्स ठेवून काम करावं लागलं. तर त्यावेळेस बऱ्याचशा वेळा मला माझे सिनियर जे आहेत, निवृत्त न्यायमूर्ती एस बी देशमुख आणि आत्ता ज्यांचा आपण आदर्श घेतो असे पोपटराव देशपांडे आणि ते ज्यांच्याकडे काम करत होते असे सन्माननीय माणिकरावजी पाटील. मी ज्यावेळेस वकिलीला सुरुवात केली देशमुख तात्यांकडे, तर त्यावेळेस माणिकराव पाटलांचं आणि त्यांचं खूप सख्य असायचं. तर माणिकराव पाटील नुसते आले तर आमचे सिनियर किंवा आम्ही सर्व उभारून त्यांना आदर करत होतो. तर त्यावेळेस एक त्यांचं स्मित हास्य, त्यांचं वागणं, मग त्यांच्यावर काम करणारे कोण, तर मग पोपटराव देशपांडे. जसं आता कोणतरी उल्लेख केला आमच्या मोहिते पाटलांनी की हे हे पाहिजे आणि ते ते पाहिजे, तसं काही नसतं. मुळात तो जो गुण आहे उपजतच गुण असतो. मलाही बराच वेळा आमच्या के एम देशपांडे असतात की तुमचं नाव असंच असंच कसं तसं कसं, तर तो भाग वेगळा. ज्या परिवारात ज्या याच्यात आपण वागतो, विचारधारा आपण समरस करतो, त्याप्रमाणे संस्कार घडत असतात. असो, आता आजच्या कार्यक्रमाकरता मला जी एक संधी दिली ह्या ठिकाणी काम करण्याची, म्हणजे आज बोलण्याची आणि अध्यक्षपद, तर त्याबद्दल मी प्रथमतः माननीय बेरड साहेबांचे त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. आणि आज विशेषतः सर्वात जास्त म्हणजे पोपटरावांपेक्षाही आमचे ज्या वहिनी आहेत शोभना श्रीधर देशपांडे यांच्या दृष्टीने आजचा दिवस सत्कारणी लागला असेल असं त्यांना वाटतं. त्याचं कारण असं की पोपटराव देशपांडे साहेबांचं जे आयुष्य गेलेलं आहे पूर्वीचं, की त्याचं आज सार्थक झालं हे तरी आपल्या लक्षात आलं असेल. कारण कोणतरी उल्लेख केला होता की बुवा सकाळी बाहेर पडायचे आणि मग घरातल्या बायकांना आपला नवरा कुठं जातो काय करतो हे माहीत नसतं. तर आज निदान आमच्या वहिनींना वाटलं असेल की ह्या ज्या शॉली आल्या, ह्या ज्या डाया पडल्यात, की याच्यामध्ये त्यांचा जो त्याग जो आहे पोपटरावांचा माणसं घडवण्याचा, कांदे साहेबांनी सांगितलं किंवा सगळ्यांनी सांगितलं, तर त्यांचं जीवन नक्कीच सार्थकी झालं असेल असं आपल्याला वाटेल. त्यामुळे मी त्या पोपटरावांचं तर मानतोच, पण त्याहीपेक्षा आपले आभार असे जास्त मानतो की आपण त्यांना जो सपोर्ट केला त्यामुळं आजचे सर्व जे इथं म्हणजे लोक आज जिल्ह्यातनं आलेले आहेत, तर त्याच्यात आपला मोठा वाटा आहे. असो, मी माझा एक शासकीय अभियंता म्हणून पोपटराव देशपांडेंना दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वरी चरणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर.